नमस्कार प्रेक्षक, C-News Pune Vritta Darshanमध्ये आपलं स्वागत. पुणे C-News Pune Vritta Darshan गेल्या 30 वर्षापासून पुणेरी बातम्या खास तुमच्याकरता मराठीतून घेऊन येत आहे. देशातील हा एक अभिनव पहिला प्रयोग 30 वर्षापूर्वी सुरू करण्यात आला आणि तो आज तागायत चालू आहे. तेव्हा आपण आता जाऊयात बातम्यांकडे. मंगळागौर हा भारतीय आणि मराठी संस्कृतीतला गणपतीच्या निमित्तानं येणारा एक अतिशय महत्त्वाचा असा उपक्रम आहे. या उपक्रमाला विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी भेट दिली आणि भक्ती आणि स्त्री शक्तीचा सन्मान या मंगळागौरीमध्ये होतो असं स्पष्ट प्रतिपादन त्यांनी यावेळेला केलं. जाणून घेऊयात स्त्रियांची भक्ती आणि मंगळागौर.
कुंडीवरचा हार माझा सात पदरी, काय सांगू माय, काय सांगू माय, कुंडीवरचा हार माझा नेलास की काय, कुंडीवरचा हार माझा नेलास की काय, कुंडीवरचा हार माझा नेलास की काय.